उन्हाळा सुरू झाला की सर्व घरांमध्ये वाळवणाच्या रेसिपी चालू होतात. कोणी कुरवड्या करतं, कोणी पापड तयार करतं आणि ते वर्षभर कसं टिकवायचं ह्याच्यासाठी खूप सारे टिप्स आणि ट्रिक्सही हव्या असतात. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये aloo papad कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि त्याच्यासोबत खूप सारे टिप्स आणि ट्रिक्सही आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. aloo papad तयार करण्यासाठी आधी आपल्याला आलू घ्यायचा आहे. तर इथे मी सध्या एकाच आलूचा वापर करते. आपण एका आलूपासून खूप सारे पापड तयार करू शकतो. तर हा मोठ्या साईजचा मी इथे आलू घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की एकदम ताजा असा आलू आहे, स्वच्छ धुतलेला आलू आहे. आणि आलू घेताना ना असं थोडं दाबून बघायचं, म्हणजे थोडा कडक असेल ना तर अशा पद्धतीचा आपल्याला आलू घ्यायचा आहे. नरम असेल किंवा त्याच्यावर हिरवे डाग असतील ना तर तो आलू घेऊ नका, त्याचे पापड चांगले होत नाहीत आणि जास्त दिवस टिकतसुद्धा नाहीत. तर आता हा आलू आपल्याला चांगला असा किसून घ्यायचा आहे आणि आलू किसल्यानंतर आलूचे असे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. हा आलू आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरवूनच घ्यायचा आहे, त्याच्यामुळे थोडे असे मोठे काप जरी असेल तरी चालेल. तर तुम्हाला असं वाटत असेल एका आलूपासून काय, तर एका आलूपासून खूप सारे पापड तयार होत आहेत. आलू असे बारीक चिरून झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचे. तर इथे मी असा एक मिक्सर जार घेतला आहे. आपण जे आलू आता कट करून घेतले ते मिक्सर जारमध्ये टाकायचे. ह्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम स्मूथ अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे मी असं बाउल घेतलं आहे आणि अशी एक गाळणी आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आलूचं मिक्सर टाकायचं आहे. तर थोडंसं मी मिक्सरमध्ये पाणी टाकलं होतं, मिक्सर धुवूनसुद्धा मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही मला बघू शकता की मी चमच्यानी असं त्याला प्रेस करते आहे आणि जो पल्प आहे तो गाळणीतून गाळते आहे. जर तुमच्याकडे अशी मोठी गाळणी नसेल ना तर तुम्ही सुती कापडामधून सुद्धा करू शकता, पण अशी जर गाळणी असेल ना तर व्यवस्थित व्यवस्थित खाली येतो. तर तुम्ही बघू शकता की मी चमच्याने दाखवते आहे तुम्हाला की संपूर्ण असा व्यवस्थित आपला पल्प गाळला गेलेला आहे, कुठेच त्याच्यामध्ये लम्प्स राहिलेले नाही आहेत. तुमचे जर बटाट्याचे थोडे लम्प्स राहिले असतील ना तर ते परत मिक्सरला फिरवून घ्या आणि असेच गाळणीने गाळून घ्या. तर तुम्ही बघू शकता की अगदी व्यवस्थित हे मी सगळं गाळून घेतलेलं आहे. तर आता हा पल्प आपल्याला शिजवायचा आहे, त्याच्यासाठी नॉनस्टिक पॅन मी इथे घेतलेला आहे. तुम्ही पण नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, म्हणजे पापड करायला सोपं जातं. आता जो पल्प आपण काढून घेतला आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर साधारण दीड वाटी इथे आपला बटाट्याचा पल्प आहे. आता जितका पल्प आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर सध्या इथे मी दीड वाटी पाणी टाकलं आहे आणि एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या वाटीने आपण मेजरमेंट घेतोय तीच वाटी आपल्याला शेवटपर्यंत वापरायची आहे. आधी मी दीड वाटी पाणी टाकलं होतं आणि गॅसवर ठेवल्यानंतर सुद्धा मी याच्यामध्ये आता परत दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे आपला दीड वाटी पल्प होता तर त्याला मी तीन वाटी पाणी वापरलेलं आहे. एक पट जर पल्प असेल तर त्याला दुप्पट पाणी वापरायचं आहे आपल्याला.
आणि तुम्ही गॅस माझा बघू शकता की एकदम कमी गॅस आहे, एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ही रेसिपी करायची आहे. रेसिपी करायला अगदी पंधरा मिनिटं लागतात, कारण की आपण फक्त ही रेसिपी लो फ्लेमवर करतोय आणि असं सारखं चमच्याने त्याला हलवत राहायचं आहे. हा नॉनस्टिक पॅन आहे, पण जर आपण सारखा असा पल्प व्यवस्थित चमच्याने हलवत राहिलो ना तर तो सगळीकडून व्यवस्थित शिजला जातो, बुडाला चिकटत नाही. आणि ही पूर्ण रेसिपी आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे, फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे. तुम्ही मला असं फिरवतानाच बघू शकता की आपला पल्प थोडा असा घट्ट झाला आहे. तुम्ही पल्पची क्वांटिटी बघू शकता, थोडी अशी कमी झाली आहे आणि पल्प असा घट्ट झाला आहे. तर आता हा आपला पल्प तयार आहे. हे कसं ओळखायचं आहे तर त्याच्यासाठी एक ट्रिक आहे. तर आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते की पल्प असा थोडा घट्ट झाला आहे आणि असा एक चमचा घ्यायचा आणि असं पाठीमागे त्याला थोडंसं मिश्रण लावायचं आहे आणि असं बोटाने जर आपण रेष मारली ना तर ते चिकटत नाही आहे, एकमेकांना मिक्स होत नाही आहे, ती रेष तशीच आहे. म्हणजे हा पल्प आपला अगदी व्यवस्थित शिजला आहे. जर तुम्हाला कळत नसेल ना की कसा पल्प शिजवून घ्यायचा आहे, कितीपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. आता हा आपला पल्प तयार आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडा याच्यामध्ये सोडा टाकायचा आहे. तर साधारण दोन चिमूटभर मी याच्यामध्ये सोडा टाकलाय. आपला जो खायचा सोडा असतो तोच याच्यामध्ये मी टाकलाय. खायचा सोडा टाकला ना तर पापड एकदम मस्त फुलतात, दुप्पट होतात आणि खाताना एकदम ते क्रिस्पी पण होतात, हलके होतात. तर आता हे एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, आणखीन थोडा आपला पल्प थोडा असा घट्ट झाला आहे आणि आता मी तुम्हाला दाखवतेय की हा पल्प आपला एकदम मस्त असा शिजला आहे. तुम्हाला हा पल्प आता थोडा असा पातळ वाटू शकतो, पण ज्यावेळेस आपण ह्याचे पापड तयार करू ना त्यावेळेस थोडा तो घट्ट होतो. जसा जसा तो थंड होत जाईल ना तसा तसा तो तितकाच घट्ट होत जातो. तर आता ह्याची थिकनेस अगदी व्यवस्थित आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता याचे लगेच आपल्याला पापड तयार करायचे. पापड तयार करण्यासाठी अशी मी एक शीट घेतलेली आहे आणि तुम्हाला जसे पापड हवेत ना तसे त्या साईजचे तुम्ही पापड तयार करू शकता. इथे मी थोडे असे बटन साईज पापड तयार करते, म्हणजे एकदम ते आलू चिप्स सारखे असतात ना तसे मी एकदम छोट्या साईजचे इथे पापड तयार करते. जर तुम्हाला थोडी मोठी साईज हवी असेल ना तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे बघा, तुम्ही मला टाकतानाच बघू शकता की अगदी व्यवस्थित असे गोलाकार माझे पापड तयार होत आहेत. तुम्ही जर आणखीन थोडं घट्ट केलं ना तर तुम्हाला पापड तयार करताना ते व्यवस्थित पसरल्या नाही जात, ते मेनकापडाला चिकटतात. त्याच्यामुळे बॅटर थोडं असं पातळ ठेवायचं, म्हणजे त्याचे पापड व्यवस्थित होतात आणि ते पसरवल्या व्यवस्थित जातात. आता हे सगळे पापड तयार करून झाले ना की ह्याला एक ऊन द्यायचं आहे, उन्हामध्ये ठेवायचे, कडक ऊन द्यायचे आणि हे असे पापड वर्षभर चांगले टिकतात. तर हे बघा, पापड वाळल्यानंतर ना असे निघतात. तर मी ते शूट करायचं राहिलंच होतं माझं, तर मी तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीचे पापड निघालेत. मी थोडे असे मोठे पण साईजचे पापड तयार केले होते, एकदम पातळ असे पापड निघालेत आपले. आणि असे पातळ पापड ना खायला एकदम क्रिस्पी आणि क्रंची लागतात. तर हे बघा, तुम्ही मला पापड तळताना बघू शकता की अगदी पांढरे शुभ्र हे आपले batatyache papad तयार झाले.
तर तुम्हीसुद्धा एका बटाट्यापासून खूप सारे पापड तयार करू शकता. तर तुम्हाला आज माझी ही पापडांची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.